की ज्या वेळेस जे होऊ नये ते घडलं, प्रारब्धात 12 वर्षे आम्ही एकमेकांच्या विरोधात घातले, पुन्हा प्रभू वैद्यनाथानं आमचा प्रारब्ध संपला, तुमच्याही बऱ्याचशा अडचणी त्याच्यामुळे संपल्या. म्हणजे हे आमचं ऐकलं नाही, तुमचं देवाने ऐकलंय. त्यामुळं तशी ही निवडणूक आपल्या बीड जिल्ह्याची होत असली, विजय निश्चित आहे, पण एक लक्षात घ्या, त्या विजयामध्ये सर्वाधिक मताधिक्य हे परळी विधानसभा मतदारसंघातून राहील. आणि हे पाहिजे त्यावेळेस अनेक गोष्टी, अनेक अडचणी आणायचा प्रयत्न करतात, पण अडचणी आणणाऱ्यांनी एक लक्षात ठेवावं की फक्त जात आणि धर्म या गोष्टीवरती निवडणूक लढवली तर आपल्या जिल्ह्याचं वाटोळं झाल्याशिवाय राहणार नाही आणि तुमचं मत तर वाया जाईलच, पण त्याचा पश्चाताप सुद्धा होईल. म्हणून माझी आपल्याला या ठिकाणी पाठवायचं आहे ताईला, आपल्याला आपला खासदार म्हणून, भावी केंद्रीय मंत्री म्हणून पाठवायचं आहे, तर त्या मताधिक्यानं पाठवायचं की हो, एवढ्या ऐतिहासिक मतानं पंकजाताई या ठिकाणी विजयी झालेल्या आहेत, हे आपल्याला दाखवून द्यायचं आहे. आणि आज माझी विनंती, आपण ही जबाबदारी घ्यावी, मतदान वाढवायची, संघातल्या मताची टक्केवारी वाढवायची आणि मतदान हे पंकजाताईच्या बाजूनी येणाऱ्या 13 तारखेला कमळाच्या सिंहासनवर, म्हणजे बीड जिल्ह्याची लेक नंबर 1, पहिल्याच नंबरवर, त्यामुळं सोपं आहे, पण आपण सगळ्यांचं ब्रेन वॉश करण्याची गरज आहे. एका वेगळ्या वातावरणाकडे ही निवडणूक नेली पाहिजे. मला त्या वातावरणाची चर्चा करायची आहे. या वातावरणामध्ये निवडणुका येतील जातील, पण हे जे काय वातावरण आहे यांनी पिढ्याना पिढ्या बर्बाद केल्या. त्या पिढ्याना पिढ्या आपल्याला बर्बाद होऊ द्यायच्या नाही, आपल्याला त्या ठिकाणी सावरायचं. वातावरण घडून करणारे एक 2-4 लोक असतात, ते प्रत्येक समाजात, प्रत्येक जातीत, प्रत्येक धर्मात असतात, पण त्यांच्यामुळं संबंध हे बदलू शकत नाही, हे आपल्याला दाखवावं लागेल. म्हणून माझी आपल्याला हात जोडून कळकळीची विनंती आहे की आपण जे करू शकताल ते पक्षाचे दोन्हीही, तिन्हीही, महायुतीचे पाचही, आठही पक्ष याचे प्रमुख कार्यकर्ते म्हणून, माझे सहकारी म्हणून जे परिणामकारक काम करू शकणार नाही त्याच्यापेक्षा जास्त परिणामकारक काम तुम्ही करू शकाल, हा माझा विश्वास आहे. म्हणून मी आपल्याला सांगतोय, आपल्या हक्काच्या, आपल्या अधिकाराच्या, आपल्या घरातल्या आपल्या भगिनीला या देशाच्या सार्वभौम सभागृहात या जिल्ह्याचं प्रतिनिधित्व म्हणून पाठवायचं आणि या जिल्ह्याचा मागासलेपण दूर करायचं, हा जिल्हा विकसित करायचा, म्हणजेच आपला खऱ्या अर्थाने विकास होईल. देश ज्यावेळेस जगाच्या विकासासोबत कॉम्पिटिशन करत असेल त्यावेळेस या देशातल्या सर्वात विकसित जिल्ह्यासोबत हा बीड जिल्हा सुद्धा कॉम्पिटिशन करत असेल. या विश्वासाने आपण या निवडणुकीला सामोरं जाऊ.